Good morning, नमस्कार नागपूरकर, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. मी आहे सपना आणि मी आजचा व्लॉग सुरू करते आहे अजनी पुलावरनं. माझ्या मागे तुम्ही बघू शकता सांस्कृतिक महोत्सवचा बोर्ड लागलेला आहे. तर आमच्या नागपूरमध्ये खासदार महोत्सवचा उत्साह सुरू आहे. मॉर्निंगला भक्तीचा जागर, भक्तीबद्दल कार्यक्रम असते आणि इव्हिनिंगला सांस्कृतिक नवीन नवीन कलाकार, जुने कलाकार सर्वां सर्वजण इथे येतात नागपूरमध्ये. तर तुम्ही सर्वजण या प्रोग्रामची शान बना, तुम्ही पण बघायला या. तशी आमच्याकडे नेहमीच गर्दी असते. तर चला, मी आता जाते पार्लरमध्ये आणि तुम्हाला आज पण माझा डेली रुटीनचं दाखवते. मी आता आली आहे समीरला सोडून, आता चालली पार्लरमध्ये.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे.
तर आता मी निघाली घरच्यासाठी, पण समीरला कॉल केला तर ते बोलले की मला घ्यायला ये, तर मी आता त्यांना घ्यायला चालली. वाटेतच मला तुळजाभवानी मंदिर भेटते, तर पहिले देवीचं दर्शन घेते आणि मग समीरला घ्यायला निघते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके। शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके।
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु.
मी पोहोचली आहे समीरच्या ऑफिसपाशी. समीरची बि ऑफिसची बिल्डिंग समोरच आहे. ते येतील आता खाली. मी माझ्या पार्लरपासनं हार्डली पंचवीस तीस मिनटामध्ये पोहोचली आहे, कारण नऊ दहा किलोमीटर पडते आणि ट्रॅफिक पण नव्हतं आज. मधात फक्त चार पाच मिनटं मी मंदिरामध्ये थांबली आणि माझं दर्शन पण झालं. आता समीरला घ्यायला आली, समीरला घेऊन आता घरी जाते. त्यांची वाट बघते किती वेळ आहे, तर कॉल करते त्यांना. हो, समीर येत आहे खाली. हे ऑफिस आहे समीरचं इथे. हे आहे समीरचं ऑफिस. ते येत आहे खाली आता, त्यांना घेऊन मी जाते आता घरी. श्री पण आमची वाट बघत आहे. ते बघा आले श्रीचे पप्पा. मी आली आता घरी समीरला घेऊन. आता आम्ही पितोय चहा, कारण आमच्याकडे खूप थंडी झाली आहे. तर
सो हे गाईस, गमतस थंडी, गमतस वीस रुपये. इथं म्हणताय चहा, लोक कपात चहा पिते, आम्ही गंजात. चहा फुटेस काय, चहा फुटेस.
तर आम्ही पित आहे आता चहा मस्त. तर आम्ही पित आहे आता चहा, कारण
मला.
कारण आमच्याकडे आहे थंडी.
हे बघ भूतकाळ.
आमच्याकडे. तर फ्रेंड्स, आज बघा आम्ही काय बघत आहे, तुटलेला तारा. प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. कुठे रे? आमच्याकडे सस्ता ढोल–ताशा सुरू आहे.
नाही, हे असं पडते. आताच नाही, हे बाबा त्या बेस आहे ना, बेस त्या काऊन अबे ते हातात पकड ना, आवाज लागेल ना.
कसे आहात तुम्ही माझ्या दोन बाल कलाकार?
घे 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 घे.
बढिया.
हॅलो फ्रेंड्स, हे आहे आमच्याकडले ढोल–ताशा वादक.
असं नाही, धन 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 हे असं नाही बा.
अबे तू.
अरे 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 अरे. राहते का ती?
तर हे आहे असे आमच्याकडचे प्लेअर. आता चालले मी खाली. आमची दीदी करता इथे अभ्यास. हॅलो दीदी, हॅलो दीदी.
समोरून तया मागून का व्हिडिओ करता?
ओ my God. तर मंडळी, ही आहे फाल्गुनी, जी आताच श्रीसोबत हे दोघं जण सस्ता ढोल–ताशा वाजवत होते. मस्त, एवढे टॅलेंट कुठून कुठून भरलंय आमच्या पोरांमध्ये.
टेक्नॉलॉजिया.
टेक्नॉलॉजी जिक फाफ म्हणून यांचं चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. जिक फाफ डीजे.